मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण युरिक ॲसिड बद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती बघणार आहोत आणि अगदी सुरुवातीलाच मी तुम्हाला खात्रीशीरपणे सांगू शकतो की हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला युरिक ॲसिडवरती दुसरा कुठलाही व्हिडिओ बघण्याची गरज येणार नाही. इतर कुठूनही युरिक ॲसिड बद्दलची माहिती घेण्याची अजिबात तुम्हाला गरज पडणार नाही. त्यामुळे विनंती असेल की व्हिडिओ पुढे पुढे न पळवता नीट लक्ष देऊन मुद्दा ना मुद्दा शेवटपर्यंत ऐका. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये खास करून युरिक ॲसिड म्हणजे नेमकं काय, ते शरीरामध्ये नेमकं कसं तयार होतं, शरीरामध्ये रक्तामध्ये युरिक ॲसिडची नॉर्मल लेवल किती असायला पाहिजे, युरिक ॲसिडची तपासणी करण्यासाठी कुठल्या तपासण्या कुठल्या टेस्ट आपल्याला कराव्या लागतात, युरिक ॲसिड शरीरामध्ये नेमकं कशामुळे वाढतं, अशा कुठल्या वाईट सवयी असतात ज्याच्यामुळं खूप मोठ्या प्रमाणामध्ये शरीरामध्ये युरिक ॲसिड वाढून आपल्याला sandhivat किंवा gout सारखा आजार होऊ शकतो. यासोबतच रक्तामध्ये शरीरामध्ये युरिक ॲसिड वाढूच नये आणि जर समजा वाढलंच तर त्याच्यासाठी कुठले औषधोपचार घ्यावे, आहारामध्ये काय पथ्य पाळावीत, कुठल्या विशिष्ट आहार आपण घ्यावा, कुठला आवर्जून टाळावा किंवा कुठला कमी प्रमाणामध्ये घ्यावा, याबद्दल तुम्हाला समजेल अशी सविस्तर शास्त्रीय माहिती सांगणार आहे. तर अजून एक विनंती असेल, जर चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. सगळ्यात सुरुवातीला पाहूया युरिक ॲसिड म्हणजे नेमकं काय. युरिक ॲसिड हा शरीरामध्ये तयार झालेला वेस्ट प्रोडक्ट अर्थात टाकाऊ पदार्थ आहे. आपण घेत असलेल्या आहारामध्ये काही असे घटक असतात ज्याच्यामध्ये प्युरिन नावाचा सबस्टन्स असतो आणि या प्युरिन नावाचे घटक ज्या पदार्थांच्या मध्ये असतात हे पदार्थ पचल्यानंतर त्याचा बायप्रोडक्ट, त्याचा टाकाऊ पदार्थ जो बनतो तो असतो युरिक ॲसिड. म्हणजेच नॉर्मली आपल्या शरीरामध्ये युरिक ॲसिड तयार होत असतं. हे युरिक ॲसिड रक्तामध्ये मिसळतं, विरघळतं. हे रक्त जेव्हा किडनीमधून जातं तेव्हा ते फिल्टर होतं आणि या फिल्ट्रेशनच्या माध्यमातून किडनी लघवीच्या माध्यमातून हे युरिक ॲसिड बाहेर काढून टाकतं, कारण हा एक वेस्ट प्रॉडक्ट आहे, हा एक टाकाऊ पदार्थ आहे. हा जर शरीरामध्ये साचून राहिला तर त्याचे विषारी परिणाम आपल्या शरीरावरती होऊ शकतात. म्हणून शरीर किडनीच्या माध्यमातून, लघवीच्या माध्यमातून हे युरिक ॲसिड वेळच्या वेळी बाहेर काढून टाकत असतं. परंतु ज्यावेळी शरीरामध्ये हे युरिक ॲसिड जास्त प्रमाणामध्ये तयार होतं आणि हव्या त्या वेळेला हव्या त्या प्रमाणामध्ये किडनीच्या माध्यमातून, लघवीच्या माध्यमातून हे बाहेर काढून टाकलं जात नाही, तेव्हा ते शरीरामध्ये रक्तामध्ये साचून राहायला लागतं आणि त्यावेळी रक्तातलं युरिक ॲसिडचं प्रमाण वाढतं, ज्याला आपण हायपर युरिसेमिया असं म्हणतो. आणि जेव्हा या युरिक ॲसिडचं रक्तातलं प्रमाण वाढतं तेव्हा एक आजार होतो ज्याला आपण gout असं म्हणतो, ज्यामध्ये खास करून सांधेदुखी होते. आता हा सांधेदुखीचा आजार नेमका युरिक ॲसिडमुळे कसा होतो, तर जेव्हा रक्तातलं युरिक ॲसिड वाढतं तेव्हा त्या युरिक ॲसिडचे छोटे छोटे खडे बनतात, ज्याला आपण युरिक ॲसिड क्रिस्टल्स असं म्हणतो. आणि युरिक ॲसिडचे हे क्रिस्टल सांध्यामध्ये जमा व्हायला लागतात तेव्हा आपण त्याला gout असं म्हणतो. आणि gout हा सांधेदुखीचाच आजार आहे ज्याच्यामध्ये सांधे अतिशय भयानक दुखतात. ह्या वेदना अचानक येतात आणि अचानक गायब देखील होतात. काही दिवस रुग्ण एकदम चांगला असतो, अचानकच त्रास सुरू होतो, एक 3 ते 10 दिवस हा त्रास राहतो आणि मग परत हळूहळू कमी होऊन जातो, परत काहीतरी होतं आणि मग परत सांधे दुखायला लागतात. म्हणजे बोलीभाषेमध्ये सांगायचं म्हटलं तर ह्या gout चे झटके येतात, ज्यामध्ये त्या सांध्यावर सूज येते, सांधा लाल होतो, सांध्यामध्ये तीव्र स्वरूपाच्या वेदना होतात, सांधा आखडून बसतो आणि त्या सांध्याची हालचाल कमी होते, दुखायला लागतं, चलू देत नाही आणि सांधा गरम देखील होतो. हाताच्या आणि पायाच्या बोटांना हा त्रास जास्त होतो. त्यातल्या त्यात अजून पायाचं जे मोठं बोट आहे ज्याला आपण अंगठा म्हणतो तिथं हा त्रास जास्त जाणवतो. आणि रक्तामध्ये वाढलेल्या या युरिक ऍसिडकडे जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर तुमचे सांधे देखील निकामी होऊ शकतात. हा झाला युरिक ऍसिड वाढल्यामुळे होणारा पहिला प्रॉब्लेम. आता दुसरा प्रॉब्लेम बघूया. जेव्हा हे युरिक ऍसिड रक्तामधलं जास्त वाढतं तेव्हा किडनीकडे हे जास्त प्रमाणामध्ये नेलं जातं आणि किडनीमध्ये ते साचायला लागतं. हे युरिक ऍसिडचे क्रिस्टल जेव्हा किडनीमध्ये जमा व्हायला लागतात तेव्हा त्याचा परिणाम म्हणून युरिक ऍसिड स्टोन अर्थात मुतखडा होण्याची शक्यता जास्त वाढते. मग मुतखडा झाला की तिथं वेदना होणं, लघवीला त्रास होणं, लघवीला जळजळ होणं, ओटीपोटामध्ये दुखणं, मळमळ होणं, उलटी होणं, वारंवार युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन म्हणजे मूत्रमार्गाचा संसर्ग होणं, लघवी लाल होणं किंवा लघवी गढूळ देखील होऊ शकते. खरं तर युरिक ऍसिड हे लघवीच्या माध्यमातून बाहेर काढून टाकलं जातं, परंतु जेव्हा हे लघवीच्या मध्ये किडनीच्या मध्ये जमा व्हायला लागतं त्यावेळेस ते सॅच्युरेटेड होतं आणि त्याचा परिणाम म्हणून त्याचा एक सॉलिड मास अर्थात खडा बनतो, ज्याला आपण मेडिकल लँग्वेजमध्ये युरिक ऍसिड नेफ्रोपॅथी असं म्हणतो. आणि ही समस्या जर जास्त दिवस राहिली, त्याच्यावर योग्य डॉक्टरांकडून योग्य वेळी उपचार नाही केले तर त्याचा परिणाम म्हणून तुमची किडनी देखील खराब होऊ शकते. त्यामुळे तुमचे सांधे आणि किडनी जर खराब होण्यापासून वाचवायची असेल तर रक्तामध्ये वाढलेल्या युरिक ऍसिडकडे वेळीच लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. आता पाहूया शरीरामध्ये रक्तामध्ये नेमकी युरिक ऍसिडची लेवल नॉर्मल किती असते. तर पुरुषामध्ये वेगळी असते, स्त्रियांच्या मध्ये वेगळी असते. पुरुषांच्या मध्ये 2.5 ते 6.8 मिलीग्रॅम पर डेसिलिटर इतकी असते, तर स्त्रियांच्या मध्ये 2.5 ते 6.8 मिलीग्रॅम पर डेसिलिटर इतकी असते. याच्यापेक्षा जर जास्त वाढली तर आपण वेळीच सावध झालं पाहिजे. आणि ही तपासणी करण्यासाठी तुम्हाला रक्त आणि लघवी दोन्हीही तपासावं लागतं. आता पाहूया पुढचा महत्त्वाचा मुद्दा, शरीरामध्ये युरिक ऍसिड नॉर्मलपेक्षा जास्त का बरं वाढतं, त्याची कारणं कुठली असतात. जर ही कारणं तुम्हाला लक्षात आली तर या कारणापासून तुम्ही दूर होऊ शकता आणि तुमच्या युरिक ऍसिड वाढण्याचं कारण जर दूर झालं तर तुमच्या शरीरातलं युरिक ऍसिड ऑटोमॅटिकली कमी होईल. त्यामुळे कारण नीट लक्ष देऊन ऐका. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण आहे जे तुम्ही टाळू शकत नाही ते म्हणजे फॅमिली हिस्ट्री. घरामध्ये जर तुमच्या कोणाला युरिक ऍसिड किंवा gout चा त्रास असेल तर तुम्हाला gout होण्याची शक्यता, तुमच्या शरीरामध्ये रक्तामध्ये युरिक ऍसिड वाढण्याची शक्यता जास्त असते, जे आपण टाळू शकत नाही. मात्र असं नाही की घरामध्ये जर gout चा त्रास असेल तर तुम्हाला 100% होईलच. बाकीच्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या जर तुम्ही फॉलो केल्या, व्यवस्थित पाळल्या तंतोतंत, तर तुम्हाला तो धोका कमी होऊ शकतो 100% खात्रीनं. दुसरं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे अल्कोहोल अर्थात दारू पिणं. मग तुमची देशी असेल, विदेशी असेल, ओसी असेल, बियर असेल, वाईन असेल, हातबट्टी असेल, अजून काही कुठल्याही प्रकारची दारू, अल्कोहोल तुमच्या शरीरामध्ये युरिक ऍसिड वाढण्यासाठी खूप जास्त कारणीभूत ठरू शकतं. नंबर 3, दिवसभरामध्ये मुबलक पुरेशा प्रमाणामध्ये पाणी न पिणं. नंबर 4, दिवसभरामध्ये व्यायाम किंवा शारीरिक हालचाल नसणं. नंबर 5, दररोजच्या आहारामध्ये जेवणामध्ये प्युरिन जास्त असणारे पदार्थ खाणं. नंबर 6, बीपीचा आजार असणं, डायबिटीसचा आजार असणं, मेटाबॉलिक सिंड्रोम किंवा किडनीचा आजार असणं. नंबर 7, मांसाहार जास्त प्रमाणामध्ये घेणं. आणि नंबर 8, काही औषध गोळ्यांचे दुष्परिणाम म्हणून देखील आपल्याला युरिक ऍसिड वाढण्याची शक्यता जास्त असते. खास करून कॅन्सरच्या उपचारामध्ये किमोथेरपी किंवा रेडिओथेरपीच्या नंतर सुद्धा शरीरामध्ये रक्तामध्ये युरिक ऍसिड वाढण्याची शक्यता जास्त असते. तर ही झाली रक्तामध्ये युरिक ऍसिड वाढण्याची काही मुख्य कारणं.
आता पुढचा महत्त्वाचा पाहूया की शरीरामध्ये युरिक ऍसिड वाढल्यानंतर शरीर कुठले कुठले सिग्नल देतं, कुठली कुठली चिन्ह लक्षणं देतं. तर त्यामध्ये सगळ्यात पहिलं सांधेदुखी. तुमच्या शरीरामध्ये एक सांधा किंवा एकापेक्षा जास्त सांधे दुखत असतील तर तेव्हा शक्यता आहे की तुमच्या शरीरामध्ये युरिक ऍसिड वाढलंय. आणि नंबर 2, जर तुम्हाला वारंवार मुतखडा होत असेल, मुतखडा झाला असेल, लघवीला त्रास होत असेल, जळजळ होत असेल, आग होत असेल, लघवी कंट्रोल होत नसेल, लघवी तुंबत असेल, लघवी गढूळ किंवा लालसर रंगाची येत असेल, दरवेळी लघवी करत असताना दुखत असेल, ओटीपोटामध्ये दुखत असेल, थंडी वाजून ताप येत असेल, तर अशा वेळी ही किडनी स्टोनची लक्षणं असतात. आणि किडनी स्टोन जेव्हा जेव्हा होतो तेव्हा तुम्ही आवर्जून ही युरिक ऍसिडची तपासणी करून बघावी, कदाचित ती वाढलेली असू शकते, त्यावेळी वेळीच तुम्हाला उपचार करता येऊ शकतात. सोबतच अजून काही लक्षणं जसं की मळमळ उलटी आहे, भूक न लागणं, भूक नाही लागली तर जेवण कमी जातं, जेवण कमी गेलं तर मग तुमचं वजन वाढत नाही, वजन कमी होऊन तुम्हाला अशक्तपणा येतो, थकवा जास्त जाणवतो, कुठलं काम करावं असं वाटत नाही. त्यामुळे अशा प्रकारची लक्षणं जेव्हा दिसतात तेव्हा तुमच्या डॉक्टरांना आवर्जून दाखवा. डॉक्टर तुम्हाला काही तपासण्या करायला सांगतील आणि नक्कीच तुम्हाला ह्या युरिक ऍसिडचं निदान होईल, gout चं निदान होईल. योग्य वेळी निदान होईल, योग्य वेळी उपचार करा, लवकरच तुमचा आजार कमी होईल. आता पाहूया पुढचा मुद्दा, युरिक ऍसिड वाढल्यानंतर कुठले उपचार केले जातात. तर साधारण या उपचार पद्धतीमध्ये तुम्हाला वेदनाशामक गोळ्या दिल्या जातात, सूज कमी होण्याच्या गोळ्या दिल्या जातात, इन्फेक्शन कमी होण्याच्या गोळ्या जातात. परंतु या गोळ्यांच्या माध्यमातून तुमचं जे इन्फेक्शन आहे किंवा सूज, वेदना ह्या तात्पुरत्याच थांबल्या जातात. काही वेळेला तुम्हाला युरिक ऍसिडची लेवल कमी करण्यासाठी देखील औषधं दिली जातात. परंतु अशा प्रकारच्या उपचारासोबतच तुम्हाला होमिओपॅथी या औषध उपचार पद्धतीमध्ये देखील अत्यंत चांगली गुणकारी औषधं उपलब्ध आहेत. मात्र ही सगळी औषधं तुम्ही तज्ज्ञ होमिओपॅथिक डॉक्टरांच्या सल्ल्याने घेणंच अत्यंत गरजेचं असतं, कारण प्रत्येक रुग्ण हा वेगळा असतो. प्रत्येक रुग्णाचा युरिक ऍसिडचा किंवा gout चा त्रास हा वेगवेगळा असू शकतो, त्याची तीव्रता कमी जास्त असू शकते, त्याची मानसिकता, त्याची शारीरिक प्रकृती वेगवेगळी असू शकते. त्यामुळे त्याला सूट होणारं औषध हे तज्ज्ञ होमिओपॅथिक डॉक्टरच देऊ शकतात. अशा वेळी पूर्ण केस स्टडी करून त्यावरती औषध दिलं जातं आणि नक्कीच तुम्हाला हे युरिक ऍसिड किंवा gout चा त्रास कमी होण्यासाठी फायदा होतो. या औषध गोळीसोबतच अजून एक महत्त्वाची गोष्ट असते, ती म्हणजे लाईफस्टाईल, त्याला आपण जीवनशैली असं म्हणतो, आणि आहार विहार, तुमचं खानपीन, तुम्हाला असणाऱ्या वाईट सवयी ह्या देखील अत्यंत महत्त्वाच्या असतात. जोपर्यंत तुम्ही तुमची लाईफस्टाईल, तुमचा आहार विहार, तुम्हाला असणाऱ्या वाईट सवयी याकडे आवर्जून लक्ष देत नाही, जिथं जिथं तुम्हाला काय काय पथ्य पाणी पाळायचे ते करत नाही, तोपर्यंत जगाच्या पाठीवर कुठं जरी गेलात तर तुमची युरिक ऍसिड कमी होणार नाही, तुमचा gout चा त्रास अजिबात कमी होणार नाही. त्यामुळे आता मी तुम्हाला 6 अशा वाईट सवयी सांगणार आहे ज्याच्यामुळे युरिक ऍसिड खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतं आणि काही केल्या कमीच होत नाही जोपर्यंत तुम्ही या वाईट सवयी बंद करत नाही. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची सवय आहे ती म्हणजे दारू पिणं. कुठल्याही स्वरूपामध्ये कितीही प्रमाणामध्ये दारू पिणं. तुम्ही म्हणाल मी कधीतरीच पितो, ऑकेजनली पितो, मी फक्त वाईनच पितो, बिअरच पितो, ब्रँडेडच पितो, असं अजिबात नाही. कुठल्याही स्वरूपाची दारू कितीही प्रमाणामध्ये जरी घेतली तरी तुमच्या शरीरामध्ये युरिक ऍसिड वाढून त्याचा त्रास तुम्हाला gout किंवा मुतखडा होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे दारूचं सेवन जर तुम्ही करत असाल तर ते आजच बंद करा, त्याऐवजी तुम्ही पाण्याचं प्रमाण जास्त वाढवा. नंबर दुसरी वाईट सवय आहे ती म्हणजे सतत एक ठिकाणी बसून राहणं, किंवा तुमचा जॉबच एक ठिकाणी बसण्याचा असेल, किंवा तुम्ही आळशी असाल ज्याच्यामुळे तुम्ही व्यायाम करत नाही, शारीरिक हालचालीचा अभाव आहे, तर ही देखील एक वाईट सवय आहे ज्याच्यामुळे शरीरामध्ये युरिक ऍसिड वाढतं आणि तुम्हाला gout चा त्रास होतो. अशा वेळी तुम्ही काय करा, दररोज सकाळी किंवा संध्याकाळी आवर्जून किमान 1 तास अर्धा तास तरी जास्तीत जास्त वेगानं चालण्याचा प्रयत्न करा. यासोबतच बैठे काम जर असेल तर कामाच्या मध्ये मध्ये 2-2-3 तासाला तुम्ही उठू शकता आणि तिथं 2-3 मिनिटाचा जरी ब्रिस्क वॉक किंवा साधी शतपावली तुम्ही हलक्या पावलांनी चालण्याचा व्यायाम देखील करू शकता, ज्याच्यामुळे तुमच्या शरीराची मांसपेशींची, हाडांची आणि सांध्याची हालचाल व्यवस्थित होईल आणि शरीर डिटॉक्स होण्यासाठी नैसर्गिकरित्या मदत होईल. हे युरिक ॲसिड शरीरामध्ये सांध्यामध्ये जास्त साचून राहणार नाही. जेव्हा कधी एखाद्या सांध्याची हालचाल कमी होते तेव्हा तिथं वेस्ट प्रॉडक्ट, तिथं विषारी पदार्थ, टाकाऊ पदार्थ जमा होण्याची शक्यता जास्त असते. जर हेच सांधे हालचालीमध्ये असतील, कामामध्ये असतील तर तिथं चांगलं सर्क्युलेशन केलं जाईल, रक्ताभिसरण चांगलं होईल आणि तिथंही काही टाकाऊ पदार्थ, विषारी पदार्थ, युरिक ॲसिडचे क्रिस्टल्स जमा होणार नाहीत, तुम्हाला याचा त्रास होणार नाही. तिसरी वाईट सवय आहे, बऱ्याच जणांना रात्री उशिरापर्यंत जागायची, टीव्ही, लॅपटॉप, मोबाईल बघायची सवय असते किंवा उगीच काहीतरी लाईफस्टाईलच त्यांची असते की उशिरा उशिरा झोपायचं, उशिरा उठायचं. जर असं केलं तर तुमची रात्री शांत समाधानकारक झोप होणार नाही आणि त्याचा परिणाम म्हणून तुमचा स्ट्रेस, ताणतणाव होईल, संपूर्ण मनावर आणि बॉडीवर देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताण येईल आणि रात्रीच्या वेळेला शांत समाधानकारक झोप न होणं हे असंख्य आजाराला कारणीभूत ठरू शकतं. याचाच परिणाम म्हणून युरिक ॲसिड देखील वाढतं, gout चा त्रास देखील होऊ शकतो. त्यामुळं तुम्ही रात्रीच्या वेळी शांत समाधानकारक झोप घेणं अत्यंत गरजेचं आहे. जर तुमचा जॉब किंवा नोकरीच असेल रात्रपाळीची तर अशांनी देखील घाबरून जायची गरज नाही. लगेच तुम्ही त्याचा विचार करायची गरज नाही की आता मी रात्रभर जागतो तर मला युरिक ॲसिडचा त्रास होईल, असा अजिबात नाही. सकाळी कामावून आल्यानंतर तुम्ही पुरेशी झोप घेऊ शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमचं रुटीन चालू करू शकता. बरं, चौथी वाईट सवय आहे तंबाखू खाणं, गुटखा खाणं, पान मसाला खाणं किंवा सिगारेट पिणं. तंबाखूमध्ये असणारं निकोटीन हे आपल्या शरीरामध्ये अत्यंत घातक असतं, ज्याच्यामुळं हे युरिक ॲसिड शरीरामध्ये जमा होण्यासाठी वाव मिळतो आणि जर तुम्ही हे व्यसन बंद केलं तर शरीरामध्ये जमा झालेलं युरिक ॲसिड लघवीच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे बाहेर काढून टाकण्यासाठी मदत होते आणि आपल्याला हा त्रास होत नाही. नंबर पाचवी वाईट सवय आहे अतिप्रमाणामध्ये, नियमितपणे खूप मोठ्या प्रमाणामध्ये, जास्त प्रमाणामध्ये नॉनव्हेज अर्थात मांसाहार करणं, त्यातल्या त्यात ऑर्गन मीट म्हणजे प्राण्यांचे अवयव मांसांच्या माध्यमातून या मटणाच्या माध्यमातून खाणं, जसं की चिकन किंवा मटणाचं लिव्हर असेल, यकृत असेल किंवा किडनी असेल, कलेजी असेल किंवा हर्ट असेल, या अवयवांच्या मध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्युरिन असतं आणि हे प्युरिन जेव्हा जास्त शरीरामध्ये वाढतं त्याचा परिणाम म्हणून युरिक ॲसिड खूप जास्त तयार होतं आणि किडनीवरती लोड येतं. किडनी हे युरिक ॲसिड पुरेशा प्रमाणामध्ये वेळच्या वेळी बाहेर काढून टाकलं जात नाही, परिणामी ते शरीरामध्ये जमा व्हायला लागतं आणि तुम्हाला gout चा किंवा मुतखड्याचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे अशा प्रकारचं जर नॉनव्हेज खात असाल तर ही देखील वाईट सवय तुम्ही बंद करा. आणि नंबर सहावी वाईट सवय आहे ज्याच्यामुळे युरिक ॲसिड वाढतं ती म्हणजे प्रक्रिया केलेले हवाबंद, डबाबंद, प्रोसेस्ड केलेले जंक फूड, फास्ट फूड पदार्थांचा समावेश आहारामध्ये जास्त असणं. कारण हे पदार्थ युरिक ॲसिडचं प्रमाण तर वाढवतातच, सोबतच युरिक ॲसिड शरीरामधून बाहेर काढून टाकण्यामध्ये अडथळा निर्माण करतात. त्यामुळे या 6 वाईट सवयी आजच बंद करा, जेणेकरून तुमच्या शरीरामध्ये युरिक ॲसिड वाढणार नाही. नियमितपणे व्यायाम करा, पुरेसं पाणी प्या, दारू अल्कोहोल बंद करा, सिगारेट, तंबाखू, गुटखा खाऊ नका, रात्रीच्या वेळेला शांत समाधानकारक पुरेशी झोप घ्या, जेणेकरून तुमचा स्ट्रेस कमी होईल, ताणतणाव कमी होईल आणि ताणतणाव कमी झाला की तुम्हाला दारू, तंबाखू, सिगारेट यासारख्या व्यसनी पदार्थांची गरजच लागणार नाही. यासोबतच त्या त्या सीझनमध्ये तुमच्या एरियामध्ये मिळणारी फळं, पालेभाज्या, फळभाज्या आवर्जून खा, जेणेकरून तुम्हाला चांगली पोषक तत्व तुमच्या शरीराला मिळतील. त्या त्या सीझनमध्ये तुमचं शरीर चांगलं मजबूत राहण्यासाठी फायदा होईल. युरिक ॲसिड वाढल्यानंतर बरेच डॉक्टर सांगतात पालक खाऊ नका, कडधान्य खाऊ नका, डाळी खाऊ नका, टोमॅटो खाऊ नका, पण असं अजिबात करायचं नाही. कारण कुठलाही पदार्थ आपण अतिप्रमाणामध्ये जर केला तर अति तिथं माती, समीकरण तुम्हाला माहीतच आहे. आणि जर तुम्हाला हे पदार्थ खायचे असतील आणि याचा त्रास तुम्हाला युरिक ॲसिड वाढण्यासाठी होऊ द्यायचा नसेल तर ते कसे खायचे आणि किती प्रमाणामध्ये खायचे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे, नीट लक्ष देऊन ऐका. खरं तर आता सांगितलेले सगळे पदार्थ आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. या पदार्थांच्या मधून आपल्याला पुरेशा प्रमाणामध्ये प्रोटीन मिळतं, कार्बोहायड्रेट्स मिळतात, चांगल्या प्रकारची व्हिटॅमिन, जीवनसत्व आणि खनिज देखील मुबलक प्रमाणामध्ये मिळत असतात. त्यामुळे हे पदार्थ वर्ज्य करणं हे आपल्या शरीरासाठी उलट घातक ठरू शकतं. त्यामुळे हे पदार्थ आपल्या दररोजच्या बॅलन्स्ड डाएटमध्ये, समतोल आहारामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. मात्र ह्या पदार्थाचं प्रमाण आणि ते पदार्थ बनवण्याची पद्धत कशी असावी जेणेकरून आपल्याला हे पदार्थ खाल्ल्यानंतर gout किंवा युरिक ॲसिड वाढण्याचा त्रास होणार नाही. पालक आणि टोमॅटो व्यवस्थित धुवून घेऊन चांगल्या प्रकारे शिजवून जर योग्य प्रमाणामध्ये खाल्ल्या तर याचा तुम्हाला चांगला फायदा होतो, तोटा अजिबात होत नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, डाळीचं आपण वरण बनवतो. मात्र हे वरण बनवत असताना डाळ अगोदर अर्धा एक तास चांगली भिजवत घाला, नंतर चांगली शिजवून ती खा, नक्कीच तुम्हाला याचा त्रास होणार नाही, उलट फायदाच होईल. कडधान्य जर तुम्हाला खायचे असतील आणि युरिक ॲसिड वाढवू द्यायचं नसेल तर ही कडधान्य तुम्ही रात्रभर 7 ते 8 तास चांगली भिजू घाला, त्याच्यानंतर त्याला चांगलं मोड येऊ द्या, मग त्याला शिजवून त्याच्यापासून पदार्थ बनवा आणि तो पदार्थ देखील प्रमाणातच खा, जेणेकरून तुम्हाला या कडधान्यांच्या मध्ये असणारी सगळी पोषक तत्व मिळतील आणि युरिक ॲसिड देखील वाढणार नाही. यासोबतच दररोजच्या आहारामध्ये दूध, दही आणि ताकाचा देखील योग्य प्रमाणामध्ये समावेश करा. जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर नॉनव्हेज पूर्णपणे बंद करायची अजिबात गरज नाही. कधीतरी महिना 15 दिवसाला तुम्ही नॉनव्हेज खाऊ शकता आणि ते खात असताना देखील तुम्ही ऑर्गन मीट म्हणजे त्याचं हृदय, काले कलेजा, मेंदू, किडनी, यकृत अजिबात खाऊ नका, कारण याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्युरिन असतं मगाशी सांगितल्याप्रमाणे. या प्युरिनच्या चयापचयानंतर खूप मोठ्या प्रमाणामध्ये युरिक ॲसिड जमा व्हायला लागतं आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्याला gout किंवा मुतखडा होऊ शकतो. आता पाहूया जर तुम्हाला युरिक ॲसिड म्हणजेच gout चा त्रास असेल तर असे कुठले अन्न पदार्थ आहेत ज्याच्यामध्ये प्युरिन जास्त प्रमाणामध्ये असतं. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं डाळी आणि कडधान्य. या डाळी आणि कडधान्यांच्या मध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतं, परंतु यामध्ये असणाऱ्या प्युरिनमुळे आपल्याला युरिक ॲसिडचा किंवा gout चा त्रास वाढू शकतो. अशा वेळी मगा सांगितल्याप्रमाणे हे भिजवून शिजवून चांगल्या प्रकारे प्रमाणात जर खाल्लं तर तुम्हाला याचा फायदा होतो. नंबर 2, पालकमध्ये आयर्न अर्थात लोह असतं, वेगवेगळी व्हिटॅमिन्स असतात, जीवनसत्व, खनिज असतात जी आपल्या रक्तवाढीसाठी मदत करतात, परंतु प्युरिन जास्त असल्यामुळे ह्या आजारामध्ये हे धोकादायक आहे. परंतु जर तुम्ही चांगल्या प्रकारे शिजवून योग्य प्रमाणामध्ये थोडक्या प्रमाणामध्ये जर पालकचा आहारामध्ये समावेश केला तर तुम्हाला याचा फायदा होईल, तोटा अजिबात होणार नाही. तिसरा पदार्थ आहे मशरूम. सर्व प्रकारच्या मशरूममध्ये प्युरिन आहे, त्यामुळे जर तुम्हाला gout चा त्रास असेल तर मशरूम कमी प्रमाणामध्ये खा. चौथा पदार्थ आहे फुलकोबी. याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन आणि खनिज आहे, मात्र प्युरिन असल्यामुळे याच्यामध्ये आपल्याला याचं प्रमाण कमी करावं लागेल. पाचवा पदार्थ आहे वाटाणे. याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन आणि फायबर आहे, त्यामुळे शरीरासाठी फायदेशीर आहे, मात्र प्युरिन जास्त असल्यामुळे या आजारामध्ये याचं देखील प्रमाण कमीच असावं. पुढचा पदार्थ आहे भेंडी. भेंडीमध्ये देखील खूप मुबलक प्रमाणामध्ये फायबर असतं, पोट साफ होण्यासाठी, आतड्याच्या आरोग्यासाठी भेंडी अत्यंत चांगली असते, परंतु प्युरिन असल्यामुळे या आजारामध्ये जेमतेम प्रमाणातच तुम्ही भेंडीचा समावेश करावा. पुढचा आहे आंबे. आंबे गोड आहेत, रसाळ आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळी जीवनसत्व आहेत, खनिज आहेत आणि एनर्जी खूप चांगल्या प्रकारे मिळते आंब्यामधून. परंतु प्युरिन जास्त असल्यामुळं gout किंवा युरिक ऍसिडचा त्रास असणाऱ्या लोकांनी कमी प्रमाणामध्येच आंबे खावेत. पुढचा आहे अननस. व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणामध्ये असणारं मधुर आणि आंबट चवीचं हे फळ आहे. त्याच्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट असल्यामुळे प्रतिकारशक्ती वाढते, मात्र प्युरिन जास्त असल्यामुळे या gout च्या आणि युरिक ऍसिडच्या पेशंटनी कमी प्रमाणामध्ये खावं. आणि शेवटचा पदार्थ आहे आवळा. आवळा हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वापरला जातो, वेगवेगळ्या आजारामध्ये वापरला जातो. व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळे त्वचा आणि केसांच्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. असं असलं तरी याच्यामध्ये प्युरिन जास्त प्रमाणामध्ये असल्यामुळं आपल्याला ह्या आजारामध्ये याचं प्रमाण कमी घ्यायचं आहे. यासोबतच चरबीयुक्त पदार्थ, तळलेले पदार्थ, खूप जास्त साखर असलेले, बाजारामध्ये उपलब्ध असणारे जे ज्युसेस असतात तयार केलेले डब्यामधले, ज्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये ॲडेड शुगर, ॲडेड साल्ट असते, हे देखील पदार्थ आपल्याला वर्ज्य करायचे आहेत, ज्याच्यामुळे युरिक ऍसिड वाढणार नाही आणि तुम्हाला gout चा त्रास होणार नाही. नॉनव्हेजमध्ये म्हणलं तर मगाशी सांगितल्याप्रमाणे ऑर्गन मीट तुम्ही वर्ज्य करा. तर नक्कीच मित्र हो, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित तंतोतंत फॉलो करा, पाळा. नक्कीच तुम्हाला या युरिक ऍसिडच्या आजारामध्ये, gout च्या आजारामध्ये, संधिवाताच्या आजारामध्ये अत्यंत चांगला फायदा होईल. या युरिक ऍसिडच्या संबंधित जेवढी माहिती मला देता येईल तेवढी मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. या उपरही जर तुम्हाला तुमच्या मनामध्ये या संबंधित काही शंका, प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला आवर्जून कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. हे कळवत असताना तुमच्या गावाचं नाव आवर्जून कळवा. मला पाहू द्या की माझे व्हिडिओ कुठल्या कुठल्या गावापर्यंत, कुठल्या कुठल्या जिल्ह्यापर्यंत जात आहेत. नक्कीच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा. आपल्या मित्र आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या संधिवाताच्या आजारापासून, gout च्या, युरिक ऍसिडच्या आजारापासून कायमस्वरूपी मुक्ती मिळेल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.